हॅलो सरळ नाही मी बोलायलो एक्झिक्युटिव्ह साहेबाला फोन लावायला मायचे गाण तुझ्या हरामखोराला माहिती हेपलून म्हणतोस तू ते चव्हाण साहेब कोणला माहिती आहे का हरामखोरा अरे मारा मागायचे अवला दी त्या पुन्हा जाते मी मराठ्याचा आहे मराठा माय गाण मा, गाण मारून घ्या तुझ्या मायने कुठे माराखार केली असं म्हणून असं बोलतोय तुम्हाला काय वाटायला मी कोण आहे तुला वाटायला कोणी असेल तरी मला काही देणं घेणं नाही कोणाचं मला न काम सांगावं मी काम कराव दुसऱ्यांना सांगायचं काय विषय लाईन मन कुठे गेले गेले आ, तो का, का इंजिनिअर काल सकाळी मला बोललाय परवाशी दिवसभर मी इंजिनिअर सोबत होतो कोणाला

हॅलो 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 हा बोला हो न काय झालं तुम्हाला तुम्ही एवढ्या एवढ्या गोष्टी कशासाठी बोलले तुम्ही तुम्ही बोलले मी नाही काय बोललो मी मायाडी घातली तुझी तुझी मायाडीवर घातले का हराम फुरा मला सांग काय बोलले मी तुम्हाला दादा तुम्ही भुते दरात का एवढं म्हणलं तुम्हाला दादा म्हणून तुम्ही म्हणलेच नाही ताई पहिले काय म्हणलं काय म्हणलं काय म्हणलं तुला माहिती गाण म्हणलं तुला काय म्हणलं तुला ते बोलण्याची पद्धत आहे काय म्हणलं तुला सांग तुला मी अगोदर तुला काय म्हणलं एक तर पहिली गोष्ट मला सहा महिने झालं तुमचं कनेक्शन बंद आहे चालू आहे काय हे मला माहित नाही मला कोणी सांगितलं नाही लाईन मनचं किंवा इंजिनिअरचं काम असते बा हे काम करायचंय सांगायचं म्हणून बोला, थुत्ण। मला मला तुम्हाला तिथलं लोकेशन माहित नाही मला काम माहित नाही काहीच माहित नाही कशाला कुठे तारीच्या घेतला कुठे तारी कशाला घेतला कशाला मागून खायला आलाय तू जवळगाव बाजार मधून कुठे आला तू इथं आमच्या नांदेडला कुठून कुठून कुणागाव जायचो मी मुदखेड तालुक्यामधला जवळा मुरारचा आहे हो ना गवडा मुदारचा अशोक चव्हाणच्या घरी पाणी भरतोस मला माहित आहे भोसडीच्या तू तुला काय वाटायला अशोक चव्हाण साहेब कार्यकर्ता भारतीबाई पवार म्हणाला एक घंटाल तुला कसं माहित नाही चोधीच्या तुला कसं माहिती माझ्या तर मला काही संबंध झाला नाही ना तुमचा मला मला काय माहित आहे कोण काय ते मला पहिले एक मिनिट आहे का तुम्ही आमचा विषय कामाचा आहे काम मला लाईन मन ना किंवा इंजिनिअर इंटिमेशन द्यायला पाहिजे एखाद्या वेळेस मला सांगून ठेवले गुट्रेदर ऐकत नाही म्हणतात तुम्हाला फोन लावायचा टाइम आहे तो काय ऐकत नाही पहिली गोष्ट आता माझी तुम्ही पूर्ण माझ्या मुलीच्या नावावर लायसन आहे अनएम्प्लॉईड मध्ये आहे ट्रेंडर मध्ये नाही मी कशाला कशाला काम पूर्ण तुम्ही ऐका ना काम कशाला घेतलं मग तुझ्या मुलीच्या नावानं आहे का तुमची मुलगी काय माझी मुलगी काय तुम्ही काम घेतलं कशाला काम घेतलं मग ऐका ना तुम्हाला सांगालो मी तिथं ब्रेकडाऊनच्या दुसऱ्या चार एजन्सी आहेत हा माझी एजन्सी अनएम्प्लॉइड मध्ये आहे आम्हाला एक वर्षाला फक्त एकदा बजेट येते तीन लाख आणि चार लाख त्याच्यामध्ये मुदखेड सब डिव्हिजन मध्ये जिथे इमर्जन्सी असेल तिथे काम सांगतात मी काम करतो स्थानिक आहे म्हणून मुदखेड मध्ये का, मग काय मुदखेड मुदखड तालुक्यातच त्यांना अर्धापूर तालुका कोणाकडे आहे मग मुदखेड तालुका कोणाकडे आहे बारा बार, बार, तू सरळ बोलतो ना आ, तू, तू इथं आहे बोल इकडे एवढी मोठी बिल्डिंग आहे माझी इथं सरळा बुद्रुकला तू इथं राहतोस तू इथं चैतन्य नगरला घरी येऊन तुझी मायाडी राहणार घालते मला भारतीबाई म्हणू नको बस उद्या लमानी खाली येते की नाही तुझ्या घरी घरी येतो ना तू ये इथं तुला डोळ्यानं मारून दात पाडून पाठवून तू ये तू अशा गोष्टी बोलतो मला मी काहीच बोललो तुम्हीच बोलायले काय काय तू मला अगोदर म्हणून तुला एवढ्या गोष्टी बोलायला लागलं मला बापाच्या आवडत नाही तू मराठा भीक मागायला ना रे ओबीसी मध्ये अरे भीक मागून खावा लाज वाटायला पाहिजे ओबीसी मध्ये घाला म्हणायला तुला लाज वाटायला भाजी आमच्यासारखे माणसं ते कुठं जायचं लमानी मार मांग डकल कुठं जायचं तुम्हाला लाज वाटेल ते मला भरट्याला ओबीसी मागायला त्या जातीमध्ये मागून खाणारी जात तुमची हा आणि मला उलपाटी बोलतो तू तू ये अशोक चव्हाण कडे ये तू चव्हाण करा ये तू तु। तुझी जा तु मे, मला जाई म्हणू नको तू चौधरीच्या तू काय सांगते मला बोलला उरपाटी मी कुठलं काय उरपाटी बोललो नाही तुम्ही पहिल्या स्टाईडला काय बोलाले कसं बोलायचं मी काय म्हणाला तुम्ही कोण सांगणार म्हणता मला तुम्ही तुम्ही पोट भरून आले इथं हराम खरा नांदेड लान मला म्हणत की तुम्ही कोण बोलणार तू कोण सांगणार मग पुढून फोडून काय बोलते मानूस इंजिनिअरचं काम पाहिजे ना इंजिनियरचं काम आहे ना मला इंजिनिअर इंजिनियरचं काम असलं म्हणजे माझा मालक झुट इंजिनिअर होते एड्युकेशन डिपार्टमेंट आर एफ ओव्हार म्हणाला एक घंटा लागते मुदखेड तालुक्यामध्ये काम केलेलं आहे नवरा आर एफ पार विचारतो त्याची बायको मी तुला काय माझ्या सडून जोड्यानं मारून रोडवर काल जोडून मारणार तर मला भारती बाई म्हणू लागतो जे का शिवमंदिरला जे काय काय त्यांना जर तुझं घर आहे का सगळी माहिती काढली मी तुम्ही काय समजेल तू पण बोलणार म्हणून कशा शब्द वापरला बाई काय पाहिजे ताई हे म्हणायची आहे ना आ, मला तुमचं कामच माहित नाही मी तुम्हाला काय बोलणार आहे मग सांगायचं ना ताई काय झालं बाई कोणतं पहिल्या शब्दात मी काय म्हणलो तुम्ही मला काही बोलू नका मी इंजिनीअरला बोलतो इंजिनीअर मला काय सांगितलं नाही तर तुम्हाला सहा महिने झालं माझं बंद आहे आता मला बाईक मग मी काय म्हणणार आहे तुम्हाला तू पण तुम्ही पण मला सांगणार म्हणता तुझा बाप आहे मी तुझा बाप आहे तुझा बाप आहे म्हणलं तुझ्या माईचं झगड आहे म्हणलं मी मला ओळखला नाही तू चैतन्यनगरला नगरला भारतीबाई विचारला तिथे तुम्ही येऊन इथे चैतन्यनगरला येतोच ना हराम